दिन दिन दिवाळी, मेंढ्या शेळ्या ववाळी. मित्रांनो, फुलभाज्या फटाकडे मस्त पेट्यात आहे. <laughs> मित्रांनो, आनंद सगळे काय छोट्या मोठ्या गोष्टीत आनंद शोधत राहा आणि आपली दिवाळी आपल्या परिस्थितीनुसार साजरी करा. मित्रांनो, मेंढरं ती वाड्याला आली आणि मेंढरं वाड्याला आल्या की आता मेंढरातलं काम तर आपल्याला काम करून घ्यायचंय मित्रांनो. म्हणजे पाजणी पाजायचे ते. हो का, हो का, हो का, कशी पळत मित्रांनो, <laughs> दूध प्यायसाठी कसं करते हो का. तर मित्रांनो, आता आपल्या प्रत्येक कोपऱ्यावरती पंती लावून घेऊ. पहिली पंती आपल्या बाबूच्या हाताने गेटामध्ये लावली. तर मित्रांनो, मला आज तुम्हाला सांगावंसं वाटतं लक्ष्मीपूजन दिवशी मित्रांनो दिवाळीची खरेदी पण त्याच ठिकाणी करा ज्या ठिकाणी आपल्या खरेदीमुळं दुकानदाराच्याही घरात दिवाळी साजरी होईल. आपण खरेदी केली तर त्यांच्याही घरात दिवाळी साजरी होईल. अशाच ठिकाणी दिवाळीची खरेदी करा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज काय आहे माहिती का? आज आहे मित्रांनो लक्ष्मीपूजन. आणि मित्रांनो, लक्ष्मीपूजन म्हणजे सकाळपासूनच सुरू झाले नाही का, म्हणजे रात्री सकाळपासून सुरू झालेलं आहे लक्ष्मीपूजन. पण मित्रांनो, लक्ष्मीपूजनचा आपल्याला सकाळ धरणं काय व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण का तर सकाळ सकाळ आपल्या इथं काय खास माहोल नसतो. पण मित्रांनो, संध्याकाळी आम्ही मस्तपैकी पंत्या बिंत्या सगळं आपली लक्ष्मी संध्याकाळची घरी जाते. घरी गेल्यानंतर आपल्या लक्ष्मीला मस्तपैकी दिवं बिवं. तर मित्रांनो, आज मस्तपैकी मेंढरांना दिवं बिवं लावूया आणि आपलं लक्ष्मीपूजन साजरं करूया. तर आजचा स्पेशल ब्लॉग असणार आहे लक्ष्मीपूजनवरती. चला तर मग. तर मित्रांनो, आपली आईन बाबू पुढं चालले हो का. आईन बाबू मोहरं मेंढरं बोलवायत आणि मी आपला माग जरा व्हायचं मागची बी. मित्रांनो, इकडं कसं पिकं बिकं आहे ना, होलगं बिलगं केले लोकांनी, मग ते जरा व्हायचं मागची बी आवरून न्यावं लागतात. तर मी आपला माग आहे, आईन बाबू पुढं. तर दोघा आता थोड्याच वेळात आपलं डोकं बघ कसं झाले. आता थोड्याच वेळात वाड्याला ताहणी मेंढरं तर सान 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 चालले ते बुवा. पुढं जो खांडवा तुटलाय का ते सगळा ताहण्या मेहरांचा आहे मित्रांनो का. सगळे मित्रांनो, सगळे बऱ्यापैकी त्यातले पिल्ले आहे आणि ही आपली बाकीची बाकीची दमानी चालतात, पण ताहणी मेहरं पिल्लांसाठी नुसती सान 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 मोहरं जातात. मित्रांनो, मेंढरं ती वाड्याला आली आणि मेंढरं वाड्याला आल्या की आता मेंढरातलं काम तर आपल्याला काम करून घ्यायचं आहे मित्रांनो. म्हणजे पाजणी पाजायचे ते. हो का, हो का, हो का, कशी पळत मित्रांनो, <laughs> दूध प्यायसाठी कसं करते हो का. हे असं ही बारकी निरकी पाजावं लागतात बाबा. आता पहिलं दूध पाज म्हणते बाबू, धर याला धर आता. आता ह्याला मित्रांनो चलो याची मम्मीने हो का बाबडे, ह्याला ह्याला बस समोरच्या मग मागं सरते त्याला धर. ही बघा असं पाजायला लागते.
अशी बारकी नेरकी वाळ्याला आलं की पाजून घ्यायची सगळी. आपला बाबूनी लय मदत केली आपल्याला पाजणे टोपणे पाजायला. ह्या मॅडम मित्रांनो आपल्या अशा का बांधल्यात माहिती आहे का? हे तिचंच पिल्लू आहे आणि त्याला दूध पिऊन देत नाही. मग दूध पिऊन देत नाही मग त्याला असा बंदोबस्त केलाय. पुढचं दोन्ही पाय बांधले ते म्हणजे उडी नाही मारणार. आणि मान बांधली म्हणजे पाय बांधले तरी उड्या मारीत जाऊ नये म्हणून. आणि आता मग असं बांधल्यावर कसं सन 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 देते पिऊन. असं काही जुगाड करावं लागतं. तर मित्रांनो आईचा चाललाय मस्तपैकी स्वयंपाक. आई काय घातलंय चुलीव?
भात घातलाय.
भात कसा आहे दाखव आम्हाला. बघा कसं आहे मसाले भात मित्रांनो, एकदम खतरनाक. आज जेवण बिवण एकदम खतरनाक असणार आहे. आणि मित्रांनो त्यातूनच हिथं आपला स्वयंपाक तर आई करतेच, त्यासाठी आपल्याला आज लक्ष्मीपूजन म्हणल्यावर मित्रांनो आपल्या लक्ष्मीला पूजलं पाहिजे. तर आता आम्ही दिवा बिवा आणाय जाणार आहे. तर चाललोय आता दिवा आणाय. आता आल्यानंतर मित्रांनो कसं लावतोय काय लावतोय तोपर्यंत जरा मोबाईल चार्जिंगला लावतो. तर मित्रांनो आता बाजार बिजार आणलेला आहे. आणि आईचं काय चाललंय? आई काय चाललंय?
चपात्या करते ना.
चपात्या मित्रांनो एकदम गोडधोड एकदम मस्तपैकी आपलं जेवण तयार होते. भात झाला ना? होय आई, भात झालाय ना? भात झालाय मित्रांनो. आता चपात्या मस्तपैकी चालल्या ते गरमागरम चपात्या. पंत्या बिंते बी आणले आता लाव आपल्या मेंढरांच्या भोवतणी. मित्रांनो मस्तपैकी या ठिकाणी आपलं देवबिव पुजल्या ते. आणि आपण यायच्या आधीच आपल्या दादांनी या ठिकाणी एक दिवा लावलाय मस्तपैकी सीताफळात उदबत्ती. हे समजा आपलं बिराड. आणि आई मस्तपैकी बनवते आता चपात्या. तर चपात्यांना मित्रांनो व्हायचं अंधारे जरा व्हायचं उशीर झालाय, त्याकरता आईने आपलं बघा आपण इथे बॅटरी बांधली आपली, ही चार्जिंग केली बॅटरीला, इथे बॅटरी बांधली. आणि आता चपात्या चालल्या ते मस्तपैकी आईच्या. आई होत्यात का चपात्या?
होते ताई नाही काय?
बॅटरी लावल्या वाईज बरं वाटतंय दिसते वाईज मित्रांनो.
हा.
तसं अंधारात करायची बी आपल्या आईला सवय आहे, कारण ते वाड्यावर बॅटरीला सारखी चार्जिंग नसते. बॅटरी बघा बांधली. गँग आज काय आपल्या इथं?
लक्ष्मी पूजन.
होय, पंत्या बिंत्या लावायच्या.
हा.
हा बाबो आनंद झालाय खाऊ ना? हा? <laughs> लय आनंद. फटाकडे कोण वाजवणार?
मी.
वाजवणार?
हा.
बेणार नाही?
नाही.
मित्रांनो आपण आज फटाकडे बी आणले लक्ष्मीपूजन एकदम.
कसला फटाका आणले ते?
हा लय भारी भारी आणले ते दाखवतो त्यावेळेस.
कसला फटाका?
आधी आपल्याला काय करायचे, आपल्या मेंढरांभोवती पंत्या लावायच्या.
हा.
पंत्या कोण कोण लावणार?
मी.
हा ओके, काय विषय नाही. पंत्या बिंत्या लावून घेऊ मस्तपैकी. कसल्या पंत्या आणल्यात बघूया पब्लिक.
कोणत्या मी पण लावणार.
हा
मला माहिती आहे दादाने कसले आणले. माहिती आहे मला.
हा काय नाही, आता पंत्या लाव पहिल्या.
लोखंडाचे आणले.
दिवाळीला मजा येते का रे? मजा येते का?
हा हा.
हा लय सुट्टीत <laughs> येते येते मजा येते.
हा हा.
सुट्ट्या म्हण, सुट्टीतच खरी मजा नाही होय.
सुट्टीत नाही मजा येत. नाही, सुट्टीत मला मजा येते.
हा बाबूला <laughs> आपला बाबून पगो जरा व्हायचं अभ्यासात असल्यामुळे यांना सुट्टीत लय मजा येते.
मला पण येते.
अर्थ म्हणते नाही आहे ना. तर या ठिकाणी आपला बाबू पहिली पंती भेटून घेतोय. बाबो बाबा पहिली आपली पंती पेटवायची.
गेटावरती मित्रांनो सगळ्यात पहिली पंती हे आता वाऱ्यामुळं व्हाय नाही बी. आपली सर्वात पहिली पंती मित्रांनो आणलेल्यातली ही आपली गेटावरती लावलेली. इथनं सगळी मेंढरं आपली आत बाहेर जातात मित्रांनो. म्हणजे मेंढरं रानातनं चरून जरी आली ना तर इथनंच आतमध्ये घालवतो आपण आणि इथनंच काढतो. त्याकरता पहिली पंती आपली गेटावर लावली. आणि आता आपला वाडा चांगला म्हणजे मित्रांनो एवढे बी पंते नाही आणले आपण, मापातच आणले ते. आता मस्तपैकी कडणी बिडणी लाव बघू जरा वाईस नियोजन, चार कोपऱ्यावर चार लाव आणि मग बाकीच्या जशा उरतील तशा लावून घेऊ. तर मित्रांनो आता आपल्या प्रत्येक कोपऱ्यावरती पंती लावून घेऊ. पहिली पंती आपल्या बाबूच्या हाताने गेटामध्ये लावले आणि आता कोपऱ्या कोपऱ्यावरती म्हणलं वाईच मला लावू दे, पब्लिकला बघू दे बाबा मी बी काम करतोय मित्रांनो, आपले पंते बिंते लावायचे. तर आता इथं पंती लावून घेऊ. आता इथं पंती पेटवून घेऊ मित्रांनो. हे जरा वाईच काडीपेटीचाच गोळ आहे मित्रांनो. वारं आपलं सगळं वाऱ्यावरती आहे आणि वारा असल्यावर बाबा आतापर्यंत तिथं बी दोन चार काड्या वाया गेल्या, त्या वाया गेल्याला नाही दाखवल्या, पण आता मला मला किती काड्या जातात बघू आपण. इथं मित्रांनो कसं आहे, वारं सुटलं ना, अरे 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 हाताला वायच भाजलं पण पेटलेलं आहे. तर मित्रांनो बाहेर आपण पण त्या लावायचा प्रयत्न करत होतो पण वाऱ्याने काय पण ती पेटत नाही, म्हणजे ही पेटते पण येजून जाते. मग त्याकरता आता व्हायचं मेंढराच्या आतमध्येच पण त्या लावून ट्राय तर करायला काय जाते. लक्ष्मीपूजन आहे, आपल्या लक्ष्मीची पूजा झालीच पाहिजे मित्रांनो. त्याकरता आता आतमध्ये मेंढरात पण त्या लावून बघू आता खांबावून ह्याच्यावरून कसं काय दिसतंय आपलं बघा वातावरण. तर मित्रांनो पंत्या लावायचा विचार मी तर खूप वेगळा केलता, आणि आपली पंती मेंढरात एवढ्या आतमध्ये लावली तरी पंत्या इसते मित्रांनो. तर लय मुश्किलने मित्रांनो जवळजवळ एक काडीपेटी संपवल्यानंतर आपल्या कुठं 2-3 पंत्या लागल्या ते. तर या ठिकाणी मी एक लावले हो का. ही सगळी मित्रांनो आपली लक्ष्मी आहे, मेंढरं मेंढरं बिंढरं आहेत आपली, यांच्या जीवावरती भरपूर आपण म्हणजे मित्रांनो जे बी काय आहे यांच्या जीवावरती आहे. तर मित्रांनो नियोजन तर असं केलं होतं की मित्रांनो असं म्हणजे असा विचार केला मी, आपण भरपूर पंत्या आणायच्या. भरपूर पंत्या आणल्यानंतर मित्रांनो आपली जेवढी बी तार आहे ना, म्हणजे दादांनी एक पंत्याचा पुडा आणलेला, आम्ही एक आणलेला, आपली अख्खी तार गोली अढ्याव अख्खी तार म्हणजे तार भरून अख्खी पंत्यांनी रंगली पाहिजे, अशा पंत्या लावायच्या, त्या परत आपल्या घरात पंत्या लावायच्या. पण मित्रांनो ताराच्या बाहेर आपण गेटावरती पण ते लावली ती बी विजली. त्यानंतर मी ट्राय करत होतो ती बी विजली. त्यानंतर आपल्या मेंढरांच्या मध्ये मित्रांनो जवळजवळ एक काडीपेटी संपली तरी आपल्या पंत्या काय म्हणजे असं पेटायचं नाव घ्याय ना. मग आता मुश्किलने आपल्या थोड्या कोपऱ्या कापऱ्या नाही का कुठं नाही कुठं आपल्या पंत्या आणल्यासरशी लागल्या पाहिजे. मग आपलं कोपरं कापरं बघून आता लावल्या, असं जसं नियोजन होतं सगळं नियोजन फिसकाटलं. आता काय जाऊ द्या, पण पंत्या मित्रांनो आता जिथं जागा गावल तिथं पंत्या लावून घेऊन घेऊ. त्या लावाय सगळ्यात जास्त मदत करते आपल्याला आपलं दादा. हो का दादा, काय आज
आज लक्ष्मीपूजन आहे.
लक्ष्मीपूजनच्या पंत्या.
या पंत्या लावतोय ना लक्ष्मीपूजनच्या आता.
हा, तर मित्रांनो पंत्या लावायच्या ते बघा दादा आपल्याला जरा जास्त म्हणजे पंत्या बिंत्या लावाय दादांच्या डोक्याने लावत्यात. तर आता ह्या बी कोपऱ्यावरती आपली एक पंती लागलेली आहे. हो का, कोपऱ्या कापऱ्यात पंत्या लावतोय त्याकरता इथं बी एक पंती लागली आपली. आणि इकडं अरे तो आपल्या पंत्या किती लागल्या टोटल मोज ग बाय. इथं ह्या साईडला तर 3 लागल्या मित्रांनो. चांगलं रंगत आहे नाही का, असं आपल्या नियोजनाने नाही झालं पण जिथं बी पंत्या लागल्या तिथं एकदम भारी दिसते दिसाय वातावरण. तर आता सगळीजण कोकऱ्याने जावली काय दादा? नाही जावली, नाही जावली. तर आता असं सगळं मित्रांनो आणलेल्या पण ते सगळे यूज करून टाकायचे नाही का. म्हणजे आज लक्ष्मीपूजन त्यामुळं आपण रोज तर काय लावत नाही, रोज म्हणजे पण त्या असं काय आपल्या इथं नसत्यात. तर मित्रांनो आता दिवाळी चालू आहे आणि दिवाळी एकदम म्हणजे सगळेजण आता नाही का आपल्या आपल्या परिस्थितीनुसार दिवाळी साजरी करतात. कोण आपलं म्हणजे असं दिवाळीत बनवतो, कोण नाही बनवत नाही का, परिस्थितीनुसार असतं मित्रांनो. आणि शक्यतो मला वाटते ज्या असं जेवढे बी आपली जे माणसं आहेत का नाही, तर सगळेजण मित्रांनो सगळ्या परिवारात आपलं नाही का आपल्या मुलांसाठी ह्यांच्यासाठी येणाऱ्या पावळ्या रावळ्यांसाठी आपल्या परिस्थितीनुसार काय का थोडी का होईना दिवाळी केली जाते. आणि मित्रांनो आता लक्ष्मीपूजन आहे, आपण अजून काही दिवाळी बनवलेली नाही, पण माझी इच्छा आहे मित्रांनो गेले 2 वर्ष आम्ही काही दिवाळी बनवली नव्हती, पण यंदा माझी इच्छा आहे की आपली दिवाळी बनवायची आणि आपल्या पब्लिकला दाखवणार मित्रांनो, म्हणजे तुम्हाला दाखवणार आपण कशी कशी दिवाळी बनवतोय. तर मित्रांनो दिवाळीची खरेदी बिरेदी आपण सुद्धा करणार आहे आणि तुम्ही सुद्धा करा. भरपूर आता मोठी मोठी लोकं आहेत, छोटी लोकं आहेत, म्हणजे म्हणजे प्रत्येक प्रकारची लोकं आहेत मित्रांनो आपल्यापाशी. तर मित्रांनो मला आज तुम्हाला सांगावंसं वाटतं लक्ष्मीपूजन दिवशी मित्रांनो दिवाळीची खरेदी पण त्याच ठिकाणी करा ज्या ठिकाणी आपल्या खरेदीमुळं दुकानदाराच्याही घरात दिवाळी साजरी होईल. आपण खरेदी केली तर त्यांच्याही घरात दिवाळी साजरी होईल, अशाच ठिकाणी दिवाळीची खरेदी करा. तसे मग मित्रांनो मोठे मोठे दुकानदार हे आता आपले लोक कसं एखाद्याचा माणसाला बघून पुढं जातात नाही का, नाही नाही इथं नको, चांगल्या 5 स्टार ठिकाणी जाऊ, म्हणजे भारी चांगल्या दुकानात जाऊ, चांगलं घेऊ, असं उपलब्ध नसू द्या काय असू द्या मित्रांनो, कोणी 10 रुपये 5 रुपये जास्त मागितलं तरी द्या, पण दिवाळीची खरेदी त्याच ठिकाणी करा ज्या ठिकाणी आपल्या खरेदीमुळं समोरच्याच्याही घरात दिवाळी साजरी होईल. मित्रांनो बाकी ठिकाणी तर काय पण ते पेटाना, मग काय आपल्या दादांनी सगळ्या एका जागेवर मित्रांनो इथं किती किती लावल्यात पण ते या 5 मित्रांनो एकाच जागेवर 5 पंत्या पंत्या आणल्यासारखी कुठंतरी त्यांचा इस्तेमाल झाला पाहिजे नाही का, वापर झाला पाहिजे.
5.
मग आपला आता दादांनी तिथं 5 पंत्या लावल्यात आजूबाजूने. संपल्या होय पंत्या? ओय गँग पंत्या संपल्या का आपल्या? हा आहेत ना. तर मित्रांनो आपण पंत्या तर आणल्याच आणि पंत्यासोबत मित्रांनो आपलं थोडंफार फटाकडं बी आणले, पण आपली ही चिलीपिली गँग मित्रांनो ह्यांच्यासाठी नाही का, यांना असं मोठं मोठं फटाकडं हे काय वाजवू शकत नाही, मग त्याकरता हा आपला आहे फुलबाजा. तर ह्यांची इच्छा आहे आमच्या हातात फुलबाजा दिला पाहिजे. आणि मित्रांनो जास्त काय फटाकडं नाही आणलं, थोडंसंच आणल्यात, पण मित्रांनो कळाय आपल्याला जसं कळतंय ना त्यात मला वाटतं आयुष्यात पहिल्यांदा बाबून मी गेलतो, त्यामुळं आयुष्यात पहिल्यांदा फटाकडे घेऊन आलोय. आणि आता ह्या पोरांची बी इच्छा होती नाही का, ह्यांना बी आणलं नव्हतं फटाकडं, तर त्यांची इच्छा होती नाही आपल्या इथे बी फटाकडं आलं पाहिजे, वाजलं पाहिजे. तर मित्रांनो आता फुलबाजी यांच्या हातात बितात देऊ आणि बघूया आपल्या कोण कोण घेते हातात, कोण धरते कोण नाही धरते. चला तर कोणाकोणाला पाहिजे फुलबाजा?
मला.
तुम्हाला सगळ्यांना, टोटल टोटल पब्लिकला मित्रांनो, सगळ्यांनाच फुलभाज्या पाहिजे. तर आता हे आपल्या आरचूला पहिला दिलाय, आरचूला, त्यानंतर पगुला, त्यानंतर आपल्या बाबू तुला देऊ.
त्या टाकीच्या कुठे टाकी?
जुळत. चला मित्रांनो, तिघांना बी दिलंय, तिघांसोबत मी बी कॉम्पिटिशनला मी बी असलो पाहिजे ह्यांच्यात. तर हे बाकीचं व्हायचं नंतर वाजू. तर आता आपलं पहिलं थोडं थोडं. चला या पेटवून कोण पेटावते? थांबा थांबा थांबा. नंबर लागला पगोचा, पगोनी पेटावलंय बघा. पगो कसं वाटतंय? अरे आनंद दिन दिन दिवाळी. गाणं म्हणा, चला गाणं म्हणा सगळे. आरचूचा त्यांच्यापाशी सगळ्यांनी पेटवा. चला आता सगळ्यांनी सगळ्यांनी. बाबू पगो बिगो पगो मागव होते, बाबूला बाजावचे तू. पगो कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय का? तर आता पगोचं तर संपलंय बाबा. आता बाबूचं आरचू संगच पेटवा की संगच. तर आता दोघांचं कोणाचं आधी पेटते? अरे बाबूचं पेटलं. बाबू म्हण दिन दिन दिवाळी म्हण, बाबू म्हण गाणं म्हण की बाबू गाणं म्हण दिन दिन दिवाळी.
काय? नाही येत.
नाही आमच्या आरचूच म्हणेल. आरचू म्हण का बाय गिन दिन दिवाळी म्हण. मी म्हणतोय म्हण की गाणं असं म्हण, मी म्हणतोय असं म्हण, दिन दिन दिवाळी म्हणा.
मला नाही येत. दिन दिन दिवाळी.
गाय म्हशी ववाळी,
गाई म्हशी ववाळी,
आपली मेंढरच ववाळी.
आपली मेंढरच ववाळी.
<laughs> तर मित्रांनो या ठिकाणी आपलं जुगाड कसं केलंय बघा. इकडून खांबे आणि त्याला असं दिव्याला असं घर केल्यासारखं केलंय. दगडी लावले ते सगळी ना दगडाच्या आतमध्ये दिवा लावलाय, त्यामुळं किती बी आपलं वारं येऊ द्या काय येऊ द्या दिवा काही येणार नाही. तर याच दिव्यावरती आपला फुलभाज्या पेटू. तर आता ह्या बाकीच्या सगळ्यांनी आपलं ते फुलभाज्या घेतलाय पेटून, मीच एकटा राहिलेलो. म्हणलं आता मी तरी का मागं राहायचं. चला आता आपला आपला बी पेटल मित्रांनो. ह्याला वाईट जरा वेळ लागतो फुलभाज्याला, त्याला चांगलं गरम झाल्यानंतर ते पेटतं.
हा चालला ये आबा पग.
काय?
कडी उघड राबा रेंज.
दिन दिन दिवाळी, मेंढ्या शेळ्या ववाळी. मित्रांनो फुलभाज्या फटाकडे मस्त पेट्यात. <laughs> मित्रांनो आनंद सगळे काय छोट्या मोठ्या गोष्टीत आनंद शोधत राहा आणि आपली दिवाळी आपल्या परिस्थितीनुसार साजरी करा. मित्रांनो आयुष्यात पहिल्यांदा आम्ही फटाकडे आणले ते आता. तर मित्रांनो आपली आई आता मस्तपैकी बनवते. आई काय काय बनवलंय तू?
भात बनवलाय, चपात्या बनवल्यात.
भात चपात्या झाले मित्रांनो. आणि या ठिकाणी आपली मस्तपैकी तयार होते मटकी. हो का मित्रांनो, एकदम जेवण आपलं इथं लक्ष्मीपूजनला जेवण एकदम आईने खमंग बनवले. मसाले भात, चपात्या, मटकी, एकदम जोरात नियोजन आहे आपलं. तर मित्रांनो आपलं सगळं जेवण बिवण आता तयार झालेलं आहे आणि जेवण तयार झालंय मित्रांनो. पण आपल्यात असं असतं की आपण जेवायच्या आधी देवाला नैवेद्य दाखवला जातो. तर आईने आपल्या आता म्हणजे रोजचं जे जेवण असतं त्यापेक्षा जरा वाईस वेगळं बनवलंय. वेगळं म्हणजे काय तर जरा वाईस गोडधोड बनवले. तर मित्रांनो हा आपला थोडा तिखट भात बनवलाय आईने. हा आपला तिखट भात, थोडा श्रीखंड चपाती. मित्रांनो हा नैवेद्य आता देवाला दावून घेऊ. तर हा आपल्या आता देवाला नैवेद्य दाखवून घेऊ मित्रांनो.
देवाला निवद दाखवला ना की आपण जेवाय मोकळं. तर आता जेवण बिवण करताना सगळं नाही का, तर हा ह्या आपल्या देवाला निवद मित्रांनो मस्तपैकी निवद बिवद दाखवून झालाय आणि आता जेवण करायचे. मित्रांनो आपली आई आता मस्तपैकी जेवण वाढून देते सगळ्यांना. तर या ठिकाणी बघा ताट तयार केले ते. आरचूबाई जेवण कसं झालंय?
चांगले झाले.
चांगलं झालंय ना? हा. तर मित्रांनो आता जेवण बिवण करायचे मस्तपैकी. तर आता आपला बाबूला मला सगळ्यांना आईने ताट केले ते मस्तपैकी जेवण बिवण करूया. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या आईने ताट वाढून दिले. तर ही आहे आपली मस्तपैकी मटकी. या ठिकाणी मित्रांनो चपाती श्रीखंड. तर आता आपला बाबू बी मस्तपैकी जेवण करतोय. बाबू कसं झालंय जेवण?
नंबर एक.
हा जेवण बिवण मस्त झाले मित्रांनो. आता आपली सगळी सगळी मित्रांनो इकडली खालची मेहर सगळी आज शेडात आल्या बाबा. निवारा म्हणजे निवाराच असतो मित्रांनो. A to Z मेहर सगळी पळाली निवाऱ्याला. तर आता जोरात पाऊस आलता त्यामुळे म्हणलं आज कोकरी करडवे बघाव. तर अजून बी पाऊस मित्रांनो, पावसाची काही गॅरंटी नाही. असला रप रप वाजतंय ना बघा तुम्हीच. हे पहा. मित्रांनो असं तर वाटलं आता पाऊस उघडून गेला, आता सगळ्यांची मावळाला जाण्याची तयारी होईल. पण मित्रांनो ह्या पावसाने सगळे आपली धनगर हँग करून टाकल्या बाबा, जावाव का नाही जावाव का नाही. मित्रांनो हे असं पाऊस मित्रांनो 2 दिवस झालं वातावरण पावसाचं होतं, त्यामुळे वाड्यांनी दबा धरला होता. आणि आज जर पाऊस आला नाही नसताना तर अजून 2 दिवसांनी आपलं सगळ्यांचं वाडा हलून गेलं असतं. पण आता मित्रांनो अजून काय आठवडाभर आता काय म्हणतात काय माहिती राव, कधी वाडा हलतोय काय, संपूर्ण वातावरण दाखवलं तुम्हाला. तर मित्रांनो आज लक्ष्मीपूजनचा आपला स्पेशल ब्लॉग होता आणि त्याच ब्लॉग मध्ये आपला आज लक्ष्मीपूजन दिवशी आपल्याला पाऊस बी आलाय चांगलाच, त्यामुळे म्हणलं पब्लिकला दाखवाव पाऊस पाणी कसं काय आलाय आपल्याकडे. तर मित्रांनो हा जो पाऊस आहे ना हा वळीव पाऊस आहे. वळीव पावसाने आता पाणी काढायला सुरुवात केली. तो का भाऊंच्या तारात नाही एवढं दिसतंय का नाही काय जणू, पण तो का भाऊंच्या बेराडाच्या अलीकड चांगलं पाणी पळायला लागले. मला तर वाटतंय आता हे चांगलंच झाला तर लई पाऊस होईल. तर मित्रांनो आता आपल्याला मस्तपैकी जेवण बिवण करायचे आहे आणि जेवण बी बनवले. तर मित्रांनो शेवटची एक खास बात म्हणजे मला भरपूर जणांनी कमेंट केल्या त्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो माझी जेवढी बी काय यूट्यूब फॅमिली आहे, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आमच्याही ठोंबरे परिवाराकडून व माझ्याकडून भरभरून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आणि चला आपल्याला आता जेवण बिवण करायचे. आजचा ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.